मित्रांनो बघा, प्रसिद्ध युट्यूबर आपले घाटावरचे
सोडा मागच्या गाड्या सोडा, चला हलवा गाड्या हलवा. समोरचे प्रेक्षक थोडेसे माघार थांबा.
साताऱ्याचा आद्या नेहमी मित्रांनो चांगले चांगले म्हणजे इमोशनल करणारे पत्र पाहायला भेटतात त्यांच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून अनेक बैल मित्रांनो उजेडामध्ये घेऊन येतो दादा आणि मोठं नाव आहे आणि मुंबईमध्ये पण त्यांचं आपल्या स्वागत आहे आपल्या चॅनलच्या वतीने.
या गती या.
आद्या भाई, कसं वाटलं मुंबईमध्ये येऊन प्रथम तर?
चांगलं आहे, मुंबईची माणसं चांगली आहेत आणि कसं प्रेमाच्या शर्ती होत्यात आणि तुमचा पाहुणचार मुंबईचा म्हणजे सगळ्या शेठ लोकांचा चांगला आहे, म्हणून मुंबईत मन रमलंय. आता मुंबईतच घरबीर घेतलं, आता मुंबईतच राहते, बैल पण मुंबईला आणलेत. आज जी पण शर्यत मैत्रीपूर्ण झाली आणि मस्त वाटतंय, काय नाही, एकदम व्यवस्थित आहे.
दादा दादा, आज आहे ना तुमच्या नंदीने मस्त की गुलाल घेतला आणि एक 17 वर्षाचा ओल्ड बैल जो आज पण चांगल्या चांगल्या शर्ती केल्याचा म्हणजे धमक ठेवतो आणि आज पण गुलालामध्ये.
हो, गाडीवर उभे राहणार जरा खाली बसा ना हो. गाडीवर उभे राहणार, खाली बसणार का हो?
काय आहे की आपल्याला कुठंतरी म्हणजे त्या महाकालेश्वर महाराजांचा आणि म्हणजे महादेवाचा आशीर्वाद आहे म्हणून तो पळतोय.
नाही ऐकणार. हा बसा बसा, तुम्ही दिसता लाईव्हला लावा आता फोन.
आज त्याचा जो सगळा नाद होता आपला, घरी पण एक दोन तीन चांगले नंदी पळतात आणि पण त्याचं कसं आहे, त्याच्यावर आपल्याला अजून पण विश्वास आहे.
सांगा
एवढं वय झालं तरी पण तो अजून म्हणजे कुठंच कमी नाही पडला मग, आणि आपलं नाव कधी पडून दिलं नाही त्यांना, त्याच्यामुळे त्याच्यावर अभिमान आहे आणि कुठंतरी आपल्याला वरच्याचा आशीर्वाद आहे म्हणून ते आज पळतोय.
मोबाईल लवकर लाईव्ह बंद मला घरी जाऊन बघ, सांगून ठेव टायमिंग तुला.
आणि लवकरच म्हणजे तो जोपर्यंत आपल्याला साथ देतो तोपर्यंत द्यायचीच, मग त्याची आपण रिटायरमेंट जाहीर करणार मुंबईतच ते पण.
विजय बैलगाडा मालक आणा टोकन पावती आणा.
बघा ना दादा, आपण बघतो ओल्ड बैलाला आहे ना आपण काय गाडा मालक म्हणजे उतरत नाही मैदानामध्ये, कारण की हाराचा भीती वगैरे मनामध्ये असतं. पण तुम्ही आहेत ना पहिला जुना म्हणजे अनुभवी एक स्टार उतरवला होता आणि त्यांनी पण एक साध्य केलं की मी पण अजून कमजोर नाही, कारण की माझ्यामध्ये पण रग आहे पळायची आणि मी पळू शकते आणखी बारकासाठी.
भेटामध्ये शेवटचा बिंदू होता. गावठी प्रसन्न स्वर्गीय कृष्णा शंकर पाटील मांगुरे 2 बाद 11 सूर्यपुरी प्रश्नामध्ये त्यांनी आपलं नाव कमी केलेलं आहे.
नाही काय माहितीये का, ते त्याचा एक स्वतःचा त्याच्या स्वतःवर त्याला एवढा सेल्फ कॉन्फिडन्स आहे. आपण म्हणजे ओव्हर नाही म्हणू, पण त्याला सेल्फ कॉन्फिडन्स एवढा आहे की तो त्याला माहित आहे मी गाडी खेळणार आणि मी गुलालात राहणार, मालकाचं पण नाव गुलालात ठेवणार.
या मागच्या गाड्या सोडा, गाड्या सोडा. बघा घड्याला टाइम वाजत चाललेला आहे. 5 वाजून 14 मिनिट राहिलेले.
जोपर्यंत तो पळतोय तोपर्यंत, जोपर्यंत त्याची इच्छा आहे. म्हणजे बैल घरी जर बांधून ठेवला का ना, आता बरीच माणसं म्हणतात की बैल तुम्ही
सोडा गाड्या सोडा.
हो
रिटायर करायला पाहिजे, वय झाले, आता मोठ्या लक्षाच्या गळ्यात पळायला बैल आहे आपला. मग एवढं बरेच लोक म्हणले की अरे त्याला रिटायर करा आता, बराच पळाला आहे, बरेच फायनल आहेत त्याच्या. पण काय होतं, त्याला घरी बांधून ठेवला की मारायला बघतो, म्हणून आपण काय केलंय त्याला हळूहळू मैदान चालू ठेवले, मग थोडा गॅप ठेवून थोडा गॅप ठेवून आपण त्याला पळवतो.
नक्कीच.
सोडा गाड्या सोडला माहितीवर माझे
असं करतो.
तर आमचं आता मुंबईचा आयोजन तर तुम्हाला आवडतं,
लक्ष द्यावे.
हा
समोरचे प्रेक्षक थोडे मागे थांबा.
तर कुठे ना कुठे घाटावला पण एक आदर्श घेऊन मुंबईमध्ये पण चांगल्या प्रकारे मैदाने भरवतात मुंबई कमिटी वगैरे सर्व वरिष्ठ मंडळी, काय सांगा?
अशा गाड्या पळतायत
कसं आहे, मुंबईची कमिटी म्हणण्यापेक्षा मुंबईची जी सगळी तुम्ही लोक आहे ना, तुमच्यात प्रेम भरपूर आहे, शिस्त चांगली आहे आणि प्रत्येकावर बोलण्याची पद्धत एक व्यवस्थित आहे.
बायपास. आणि आता गेल्या शर्यतीमध्ये उजवी शर्यती धन्यवाद रत्नम ड्रायव्हर भोसरीचा त्याचा निर्वाह होतोय.
आणि कसं आपण म्हणजे दोन्ही संघटना कमिटी, दोन्ही कमिट्या भाऊभाऊ आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इथं खेळायला काय, आता माझे दोन्ही कमिटीत टोकन आहेत, मुंबईला पण टोकन टाकलं आपण, कारण कसं होतं आता इथं पण घर वगैरे घेतलं, पण तुमच्या सगळ्यांचं प्रेम खूप चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे, त्याच्यामुळे बरं वाटतं इथं.
सोडा गाड्या सोडा, एका मागे एक गाड्या सोडा. वेळ निघून चाललाय, जरा सहकार्य करा.
बघा ना, आज दादा एक दादाचा पण वाढदिवस आहे, अष्टमी हिंदकेसरी वादल बैलाचे मालक आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त एक मैदान पण घेतलेलं आहे, तर काय सांगाल तुम्ही त्यांना? काही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा द्या.
कसं आहे, आनंदाचा म्हणजे हा माणूस असा आहे का त्यांच्याबद्दल बोलायला शब्द नाही. एक शांत संयमी व्यक्ती आणि कसा खेळ खेळायचा, मालक स्वतः नियोजन करतोय, स्वतः सगळं करतोय आणि एवढं सगळं करून आज खूप मोठं नाव आहे वादळचं आणि मुंबई विभागाचं नाव अशा अनेक हिऱ्यांनी घडवलं, पण वादळनं जास्त मुंबईचं नाव घाटावर गाजवलं.
हॅलो. आणि बिंदोरे गावदेव प्रसाद सोडा हेमा सत्तर कोरेगावचा जीवानी सुद्धा पिंडोच्या गोळ्याच्या मंदिरात 200 रुपये धन्यवाद.
सेमीचा बादशाह म्हणून वादळची ओळख झाली. आणि दादांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो आणि असंच निरंतर त्यांनी नादात राहावं आणि आमच्याशी मैत्री अशी निरंतर ठेवावी, आई एकविराच्या प्रार्थना करतो.
आणि तुम्हाला पण मी शुभेच्छा देतो आणि तुमचे किमती वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आता पुढलं आपल्याला एक चॅनलच्या वरती तुमचं पत्र वगैरे पाहायला भेटेल का?
सोडा गाड्या सोडा प्रवीण भाऊ, या गती घ्या.
लवकरच, कारण तो विषय जेव्हा असेल ना तेव्हा आपण करतो काम. विषयच नाही आता, त्याच्यामुळे काम थांबवले. म्हणजे एक दोन तीन विषय जर तसं टावलं तर आपण 100% करणार आहे.
बराचसा वेळ गेला गाड्या गाड्या खाली.
विषय जसा विषयाला ज्यावेळेस म्हणजे समजा एखाद्या व्यक्तीचा विषय आहे किंवा एखाद्या बैलाचा विषय, त्यावेळेस ते शब्द सुचतात.
वाड्यामध्ये होणार नाही पुन्हा.
मग विषयच नाही, त्याच्यामुळे आपण काम थोडा वेळ चॅनलचं थांबवलं.
जरा स्वतः माईक मागून लक्ष द्या.
पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.